नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत बॅचलर मुलामुलींना करता येईल असा खूप साधी आणि सोपी ढोकळ्याची रेसिपी शेअर करते. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये दोन वाटी दाबून बेसन घेतलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. चिमूटभर हळद, सोबतच पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या व अर्धा इंच आलं घालायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सोबतच दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि सर्व एकत्र चांगलं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्सरमधनं काढल्यावर यामध्ये तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं चमच्याने मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मी जवळपास हे मिश्रण तीन ते चार मिनटं फेटून घेतलं आहे, जेणेकरून आपला ढोकळा अजूनच सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होईल. आता ढोकळ्याच्या प्लेटला ब्रशने सर्वत्र तेल लावून घ्यायचं आहे. आता बॅटरमध्ये अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचं व थोडं पाणी घालायचं, जेणेकरून हे ॲक्टिवेट होईल आणि हे एकाच डायरेक्शनमध्ये वीस सेकंड्सपर्यंत फेटून घ्यायचं आहे. खूप जास्त हे मिश्रण फेटायचं नाही. हे बॅटर आता प्लेटवरती ओतून घ्यायचं आहे. आता ही प्लेट दोन ते तीन वेळेस टॅप करून घ्यायची, जेणेकरून या बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारची एअर बबलही राहणार नाही आणि ढोकळासुद्धा प्लेटमध्ये एकसारखा सेट होईल. मी या ठिकाणी दहा मिनिटांपूर्वीच ढोकळा पात्रामध्ये पाणी ठेवून दहा मिनिटे पाणी वाफवून घेतले. आता यामध्ये ढोकळ्याची प्लेट ठेवून वीस मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. आता जवळपास वीस मिनिटांनंतर ढोकळा चेक करून घ्यायचा. ढोकळा शिजला आहे. आता ढोकळा थंड करून घ्यायचा. दुसरीकडे मी गॅसवर दोन चमचे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यावर यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची, सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आणि सर्व हे तेलावर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा, सोबतच एक चमचा साखर घालायची व दोन वाटी पाणी घालायचं आहे. आता हे सर्व चमच्याने एकत्र मिक्स करून घ्यायचं व यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि पाणी कोमट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ढोकळा संपूर्ण थंड झाला आहे. आता ढोकळा प्लेटमधून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डिमोल्ड करून घ्यायचा आहे.
आता ढोकळा आपण पीसेसमध्ये कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला ढोकळा मस्त स्पॉन्जी व जाळीदार तयार झाला आहे. आता यावर तयार केलं साखर व मिरचीचं पाणी घालायचं, जेणेकरून ढोकळा हा अजूनच सॉफ्ट होईल. अशा प्रकारे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत बॅचलर मुलामुलींना सहज करता येईल असा ढोकळा तयार झाला. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनीज किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.